वादळी पावसामुळे 12 ते 13 घरांचे पत्रे उडाले. सविस्तर वृत्त असे की सध्या महाराष्ट्रात काही भागात अवकाळी पावसाने व चक्रीवादळाने अक्षरशः थैमान घातले आहे. या अवकाळी पावसाच्या आणि चक्रीवादळाचा फटका सर्वसामान्य माणसाला बसत आहे. अशातच साक्री तालुक्यातील उमऱ्यामाळ या गावात 12 ते 13 घरांचे पत्रे उडून मोठे नुकसान झाले आहे. या गावात राहणारी शांताबाई बाबला वळवी यांच्या घरावरचे पत्रे उडून गेल्याने घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. धुळे तालुक्यातील साक्री तालुक्यातच उमरेमाळ येथील रहिवासी लालजी हाण्या वळवी यांचे पण चक्रीवादळामुळे घराचे मोठे नुकसान झाले आहे. यांच्याबरोबर इतर लोकांचेही घराचे नुकसान झाले आहे. या लोकांचे शासनाने झालेल्या नुकसानीचा त्वरित पंचनामा करावा अशी या लोकांची मागणी आहे व नुकसान भरपाई देण्यात यावी अशी शासनाकडे मागणी करण्यात आली आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
आज अवकाळी पावसामुळे लालजी हाण्या वळवी व कांताबाई लालजी वळवी हे फॅमिलीमध्ये इथं सोबत राहत होते, पण अवकाळी पावसामुळे हवा एवढी जोरात आली की यांचं घरावर एकही पत्रा राहिलेला नाही. तर यांच्यासाठी राहण्यासाठी काहीच दुसरं घर नाही, तर शासनाने त्वरित पंचनामा करून यांना लवकरात लवकर भरपाई देण्याचा प्रयत्न करावा. मोज आहे गो रवाडी तुम्हाला बीज आहे नाही.